विष्णूचा सहावा अवतार ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत भगवान परशुराम जयंतीच्या सर्व ब्रह्मवृंद यांना भगवान परशुराम जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री चंद्रकांत काका खासनीस व समस्त खासनीस, पोतनीस व खोचीकर परिवार जत. विष्णूचा सहावा अवतार ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत भगवान परशुराम जयंतीच्या सर्व ब्रह्मवृंद यांना भगवान परशुराम जयंतीनिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री श्रीनिवास कुलकर्णी, सुप्रसिद्ध दंतवैद्य, माडग्याळ व श्री निवास कुलकर्णी मित्रपरिवार, माडग्याळ, जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत येथे भगवान परशुराम यांचे जयंतीनिमित्त जत ब्राह्मण सभेच्या वतीने भगवान परशुरामाची महापूजा व अभिषेक उत्साहात संपन्न. दिनांक दोन मे रोजी परशुराम जयंतीनिमित्त भव्यदिव्य अशा शोभायात्रेचे नियोजन. समस्त ब्राह्मवृंद ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत भगवान विष्णूचा सहावा अवतार भगवान परशुराम जयंतीनिमित्त आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी जत ब्राह्मण सभेच्या वतीने श्रीमंत डफळे राजघराण्याचे आराध्य दैवत श्री यल्लमा देवी मंदिर येथे असणाऱ्या श्री भगवान परशुराम मंदिरात जत ब्राह्मण सभेकडून श्री भगवान परशुरामाची महापूजा व अभिषेक उत्साहात संपन्न झाला. आरतीनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व ब्रह्मवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन मे रोजी शोभायात्रेचे नियोजन केले असून जत ब्राह्मण सभेचे अध्यक्ष श्री अनिल देशपांडे लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना म्हणाले की,
प्रथमतः सर्व भारतीयांना भगवान श्री परशुराम जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज विष्णूचा सहावा अवतार श्री भगवान परशुराम यांचा जयंती सोहळा आहे. त्यानिमित्तानं जत येथील श्री यल्लमा मंदिरापाशी असलेल्या श्रीमंत डफळे घराण्यांच्या श्री परशुराम मंदिरामध्ये सर्व ब्रह्मवृंदाच्या वतीनं आज अभिषेक, महापूजा आणि महाआरती करण्यात आली. त्यानिमित्तानं प्रसाद वाटप करण्यात आलं आणि याच अनुषंगानं शुक्रवार दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी ब्राह्मण सभेच्या वतीनं भगवान परशुराम जन्मोत्सवाच्या निमित्तानं शोभायात्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्या दिवशी सर्व समाजाचं एकत्रीकरण असणार आहे. मान्यवरांचा सत्कार समारंभ त्या दिवशी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी ठीक पाच वाजता जत शहरातून शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. त्यासाठी धाराशिवचे टाळ मृदुंग आणि वारकरी पथक आम्ही त्यांना पाचारण केलेलं आहे. त्याचबरोबर त्या दिवशी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे आणि हा संपूर्ण सोहळा सर्व ब्रह्मवृंदाने अतिशय आनंदानं, मोठ्या उत्साहानं साजरा करावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.